प्रकाश गांगुर्डे, ओझर प्रतिनिधी. ओझरगाव हद्दीतील सन 1980 पासून HALच्या बाजूला श्रमिक नगर ही लोकवस्ती आहे. HAL प्रशासनानं हद्द कायम करण्यासाठी संरक्षण भिंत बांधली आहे. त्यानंतर 2008 साली एकदा असे पाणी आल्यानंतर येथील प्रशासनानं पूर्णपणे सांडपाण्याचा निचरा होईल अशी पाईपलाईन केली होती. आता 2019 नंतर सलग 5 वर्ष थोडा पाऊस पडल्यानंतर लगेचच सांडपाणी मिश्रित पावसाचं पाणी श्रमिक नगरमधील लोकवस्तीत घुसते. पाणी घुसल्यानंतर काही नागरिकांच्या घरात बऱ्यापैकी नुकसान होतं. नुकसानीची सर्वस्वी येथील प्रशासन जबाबदार. ह्या सांडपाणी मिश्रित पाण्यामुळे येथील नागरिकांचं आरोग्य देखील धोक्यात आलंय. या मनमानी कारभाराला कंटाळून श्रमिक नगरमधील रहिवासी राहुल खाडे, प्रथमेश दुर्धवळे, विजय जाधव, राकेश जाधव, आनंद जाधव, राजेंद्र दोंदे, दिगंबर वाघ, किशोर शिरसाट, देविदास सिंगर, सोमनाथ गायकवाड, सुमित म्हस्के, अजय वाघ, बाळू चौधरी, राकेश बागुल, अशोक शार्दूल, राहुल गुंबाडे इत्यादी नागरिकांनी सह्यानिशी आज ओझर नगर परिषद मुख्याधिकारी हजर नसताना ओझर नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलं. सदर निवेदनाची दखल न घेतल्यास सर्व श्रमिक नगरमधील रहिवाशांच्या वतीने मोठं आंदोलन घेण्याचा इशारा देण्यात आला आहे.